अनुदान नेलंय चोट्यांनी.
अरे बोंबला रे बोंबला मोठ्यानी.
अनुदान नेलंय चोट्यांनी. जय जवान जय किसान. इरफान भाई असे.
या इरफान भाई.
आज युवा शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं घनसावंगी अ, तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवाच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एका निवेदनाद्वारे आज अ, मीडियामध्ये आणि सोशल मीडियामध्ये जो आणि सॉरी इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये मागील काही दिवसामध्ये घनसावंगी जालना जिल्ह्यामध्ये पन्नास कोटीचा अनु सानुग्रह अनुदानामध्ये जो अपव्यवहार झाला त्याच्या बातम्या शेतकऱ्यांनी पाहिल्या आणि त्याच्यानंतर घरी बसलेल्या बांधावर कष्ट शेतात कष्ट करणाऱ्या राबणाऱ्या शेतकऱ्याला वाटलं की माझ्या हक्काचं अनुदान कोणी लुटलं काय. अशीच संभ्रमावस्था तालुक्यात असताना शेतकरी पुत्रांनी सगळ्यांनी एकत्र येऊन आज असं ठरवलं की या संबंधित घटनेचा जाब विचारावा म्हणून आज आम्ही तहसीलदार मॅडम यांच्याकडे आलोत. आज या ठिकाणी तहसीलदार मॅडमसुद्धा उपस्थित नाहीत. विके अनुदानासंबंधी जे काम पाहतात असे पैठणकर साहेब ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित नाहीत. हे फार मोठं अ, दुर्दैव आहे की नेमकं हे सगळं का घडतंय. अधिकारी या अधिकारी वचक ठेवण्यास असले ते त्यांच्यावर अंकुश का आता जिल्ह्याचा घोटाळा शेतकऱ्याच्या हक्काच्या अंगावर झालेला आहे. आज एकही राजकीय नेता बोलायला तयार नाही. त्यातला असा विरोध असो या या शेतकऱ्याच्या बाबतीत आवाज उठला पाहिजे, त्या तिथले येऊन पाहिजे. हा मोठा घोटाळा त्यांनी काढला पाहिजे. यात पाहिजे, खऱ्या गोष्टीचं जे अनुदान ते द्यायला पाहिजे. तर तुम्हाला फक्त मतं पाहिजे, तुम्हाला लोकप्रतिनिधी असतील पुन्हा लोकप्रतिनिधी असणारे सगळ्यांना या निमित्त आम्ही सांगतो समितीच्या मत मागायला येतात जा- लाज वाटत नाही तर तुम्हाला मत मागायला झाल्यावर आणि
मोठ्याने.
अधिकारी तुमच्या स्वतः मेंटेन करायचे, तुम्हाला अधिकारी बोलून त्यांना खाऊन शेतकऱ्याच्या पैसे जाब विचारायचा. उद्या दारात मत मागायला तर चपला बुट राहणार नाही.
पैसे
नका. अरे प्रतिनिधी तर इथली पाहिजे. हा घोटाळा हा बगाडा कलेक्टर दारात बसा काय नाही मध्ये शेतकऱ्यांना अनुदान मिळालं याच्या विचारा. अजून हरत तुम्ही हे सुद्धा सांगा. कुठं ते जो लोक पंचवीस पासून होता तो काय नव्हता. करायची भाषा मतदारसंघातली लोक पलटी मारली, दुसरा लोक तसाच आमच्या बसला. राष्ट्र संघर्ष समितीचा विचार तुम्ही यात लागणार तर निश्चितपणे कुठेतरी शेतकऱ्याला करावं लागेल. तुम्हाला अभिमान का किंवा कमी आहात का? हा तो प्रश्न मला आहे. जर काळाचा मी लावला नाही गोरगरिबांना संस्था सोडून हे प्रतिनिधी कशा तुम्ही जर संबंधित घटना खुलासा केला तर यापुढे प्रतिनिधी पुढे आंदोलन केलं, हा देखील संघ समिती अनुदान तुम्हाला याला घेतला आम्ही कितीतरी आंदोलन भयास कधी आरोप काही बोललेलं नाही. कुठपर्यंत करायला लावणार प्रश्न मग प्रतिनिधी नवीन यांनी जिल्हा विचार देखील सभ्य भाषा आहे. संबंधित करायची जर आग्रह आणि पूर्ण भूमिका नाही, तुमच्या पुढे आंदोलन आहे, आम्ही नाही. संघर्ष.